नमस्कार मित्रांनो, विषय लय भारी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जसे की आपल्याला माहीत आहे, भारतामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभा जागेवर इलेक्शन होत आहे. महाराष्ट्रामध्ये 48 जागांचे निकाल अशा प्रकारे लागू शकतात. नंबर 1, अहमदनगर लोकसभा मतदारसंघ, येथून निलेश लंके विरुद्ध सुजय विखे पाटील. विजयी उमेदवार आहेत निलेश लंके. नंबर 2, संभाजीनगर लोकसभा मतदारसंघ, येथून चंद्रकांत खैरे विरुद्ध संदीपान भुमरे अशी लढत आहे. विजयी उमेदवार आहेत चंद्रकांत खैरे. नंबर 3, बीड लोकसभा मतदारसंघ, येथून पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे, येथून विजयी उमेदवार आहेत पंकजा मुंडे. नंबर 4, जालना लोकसभा मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याण काळे, येथून विजयी उमेदवार आहेत रावसाहेब दानवे. नंबर 5, धाराशिव लोकसभा मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील. विजयी उमेदवार आहेत ओमराजे नाईक निंबाळकर. नंबर 6, शिर्डी लोकसभा मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे विरुद्ध सदाशिव लोखंडे. विजयी उमेदवार आहेत भाऊसाहेब वाकचौरे. सातवा लोकसभा मतदारसंघ आहे पुणे, येथून रवींद्र धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ आहेत आणि विजयी उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ. आठवा लोकसभा मतदारसंघ आहे सातारा, येथून उदयनराजे महाराज विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत आहे. येथून विजयी उमेदवार आहेत शशिकांत शिंदे. नववा लोकसभा मतदारसंघ आहे सांगली, येथून तिरंगी लढत आहे विशाल पाटील विरुद्ध चंद्रहार पाटील विरुद्ध संजय काका पाटील. येथून विजयी उमेदवार आहेत संजय काका पाटील. दहावा मतदारसंघ आहे कोल्हापूर, येथून उमेदवार आहेत छत्रपती शाहू महाराज विरुद्ध संजय मंडलिक. येथून छत्रपती शाहू महाराज हे विजयी उमेदवार असतील. 11 नंबरचा मतदारसंघ आहे सोलापूर, येथून प्रणिती शिंदे विरुद्ध राम सातपुते अशी लढत आहे. प्रणिती शिंदे हे विजयी होऊ शकतात. नंबर 12, मावळ लोकसभा मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत संजोग वाघेरे विरुद्ध श्रीरंग बारणे. श्रीरंग बारणे हे विजयी उमेदवार असू शकतात. नंबर 13, बारामती. बारामती लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार. सुनेत्रा पवार ह्या विजयी उमेदवार असू शकतात. नंबर 14, शिरूर लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजीराव पाटील. अमोल कोल्हे हे विजयी होऊ शकतात. नंबर 15, परभणी, येथून उमेदवार आहेत संजय जाधव विरुद्ध महादेव जानकर. संजय जाधव हे विजयी उमेदवार असू शकतात. नंबर 16, हातकणंगले मतदारसंघ, येथून सत्यजित पाटील विरुद्ध धैर्यशील माने अशी लढत आहे. विजयी उमेदवार सत्यजित पाटील. नंबर 17, माढा लोकसभा मतदारसंघ, येथून उमेदवार आहेत रणजितसिंह निंबाळकर विरुद्ध धैर्यशील पाटील. धैर्यशील पाटील हे विजयी ठरू शकतात. नंबर 18, रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत. विनायक राऊत हे विजयी ठरू शकतात. 19 नंबर, ठाणे लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत राजन विचारे विरुद्ध नरेश म्हस्के. राजन विजय हे उमेदवार विजयी होऊ शकतात. नंबर 20, कल्याण लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत वैशाली दरेकर विरुद्ध श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदे हे विजयी ठरू शकतात. नंबर 21, पालघर लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत भारती कामडी विरुद्ध हेमंत सावरा. हेमंत सावरा हे विजयी ठरू शकतात. नंबर 22, दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत अरविंद सावंत विरुद्ध यामिनी जाधव. अरविंद सावंत हे विजयी ठरू शकतात. नंबर 23, उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील. विजयी उमेदवार आहेत पियुष गोयल. नंबर 24, उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड. विजयी उमेदवार आहेत वर्षा गायकवाड. नंबर 25, उत्तर पूर्व मुंबई लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत मिहीर कोटेचा विरुद्ध संजय दीना पाटील. विजयी उमेदवार आहेत मिहीर कोटेचा. नंबर 26, दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत अनिल देसाई विरुद्ध राहुल शेवाळे. विजयी उमेदवार आहेत राहुल शेवाळे. नंबर 27, उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर. विजयी उमेदवार आहेत अमोल कीर्तीकर. नंबर 28, नांदेड लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत प्रतापराव चिखलीकर विरुद्ध वसंतराव चव्हाण. विजयी उमेदवार आहेत प्रतापराव चिखलीकर. नंबर 29, हिंगोली लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत नागेश आष्टीकर विरुद्ध बाबाराव कदम. विजयी उमेदवार आहेत नागेश आष्टीकर. नंबर 30, अकोला लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध अनुप धोत्रे. विजयी उमेदवार आहेत बाबासाहेब आंबेडकर. 31, भंडारा लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत प्रशांत पडोळे विरुद्ध सुनील मेंदे. विजयी उमेदवार आहेत सुनील मेंदे. नंबर 32, बुलढाणा लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत नरेंद्र खेडेकर विरुद्ध प्रतापराव जाधव. विजयी उमेदवार आहेत नरेंद्र खेडेकर. नंबर 33, चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत प्रतिभा धानोरकर विरुद्ध सुधीर मुनगंटीवार. विजयी उमेदवार आहेत सुधीर मुनगंटीवार. 34, नागपूर लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत नितीन गडकरी विरुद्ध विकास ठाकरे. विजयी उमेदवार आहेत नितीन गडकरी. नंबर 35, रामटेक लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत राजू पारवे विरुद्ध श्यामकुमार बर्वे. विजयी उमेदवार आहेत राजकुमार पारवे. 36, वर्धा लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत रामदास तडस विरुद्ध अमर काले. विजयी उमेदवार आहेत रामदास तडस. नंबर 37, जळगाव लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत स्मिता वाघ विरुद्ध करण पवार. विजयी उमेदवार आहेत स्मिता वाघ. नंबर 38, यवतमाळ लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत राजश्री पाटील विरुद्ध संजय देशमुख. विजयी उमेदवार आहेत संजय. नंबर 39, रावेर लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील. विजयी उमेदवार आहेत रक्षा खडसे.
नंबर 40 नाशिक लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे विरुद्ध हेमंत गोडसे. विजयी उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे. नंबर 41 नंदुरबार लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत हिना गावित विरुद्ध गोवाळ पाडवी. विजयी उमेदवार आहेत हिना गावित. नंबर 42 धुळे लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्चा. विजयी उमेदवार आहेत सुभाष भामरे. 43 लोकसभा मतदारसंघ दिंडोरी, उमेदवार आहेत भारती पवार विरुद्ध भास्कर बर्गे. विजयी उमेदवार आहेत भारती पवार. 44 रायगड लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत अनंत गीते विरुद्ध सुनील तटकरे. विजयी उमेदवार आहेत सुनील तटकरे. 45 भिवंडी लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत बाया मामा विरुद्ध कपिल पाटील. विजयी उमेदवार आहेत कपिल पाटील. नंबर 46 लातूर लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत सुधाकर शृंगारे विरुद्ध शिवाजीराव काळगे. विजयी उमेदवार आहेत सुधाकर शृंगारे. 47 लोकसभा मतदारसंघ चिमूर लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत अशोक नेते विरुद्ध रामदेव किरसान. विजयी उमेदवार आहेत नामदेव किरसान. नंबर 48 अमरावती लोकसभा मतदारसंघ, उमेदवार आहेत नवनीत राणा विरुद्ध बळवंत वानखडे. विजयी उमेदवार असू शकतात बळवंत वानखडे. तर अशा प्रकारे महाविकास आघाडीला जवळपास 30 ते 35 सीट मिळू शकतात व महायुतीला 15 ते 20 सीट मिळू. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमचा अंदाज कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. जय महाराष्ट्र.